हाय, नमस्कार मंडळी, कसे काय आहेत? लय दिवसातून आज ब्लॉग टाकत आहे. तर चला बघू मी कुठे गेले होते. तर मी आज सांगलीच्या बँकमध्ये गेले होते, बडोदा बँकमध्ये. तर बडोदा बँकमध्ये काम होतं तर गेले, पण काही सरच नव्हते. मग थांबा बोलले होते, पण सरांना अजून 1-1.5 तास लागणार होता, म्हणून मी आले घरी. घरात पण मम्मीनं थोडंफार काम सांगितलेलं, ते आज करायचं म्हटलं, तर जाऊया चला. तर रस्त्यातून जाताना ना चला, तर चला मी घरी आले होते. तर घरातून टिफिन आणि सॅक घेतली होती लायब्ररीला जाण्यासाठी. पण लायब्ररीला जायचं म्हटलं तर फ्रेंडचा कॉल आला की चल म्हणून. तर मी आले, तिची वाट बघत होते खाली, डबा घेऊन तयारच होते. तोपर्यंत बसले तिची वाट बघत. तोपर्यंत ती आली, तिला लागली होती भूक, म्हणून म्हटलं विश्रामबागमध्ये ज्यूस पिऊया. ह्या काकांकडे ज्यूस प्या, छान देतात. मी विदाऊट शुगर पिते, तुम्ही पण विदाऊट शुगर घेऊन बघा. तर तिला म्हटलं 2-4 फोटो काढ गं. तर फोटो काढली ती ना मस्तपैकी. तर कसे आले आहेत फोटो सांगा तुम्ही पण. तर जाता जाता व्हिडिओ काढत होती, तर बोलत होती की अगं खड्डा खड्डा बघ म्हणून. मी बोलले मोबाईल ठेव, पडला म्हणजे झालंच. तर चला, तर हा रोड कोणता आहे तुम्ही ओळखू शकता का? तर मी चालले होते फ्रेंडच्या रूममधून परत घरीच, तिला सोडले आणि घरी जायचं. हे एक असे आहे ना, कुकू रोडच्या मधीच बसतात बघा, काही झालं बिलं तर. आणि तुम्हाला माहिती आहे का की शिवभोजनालय थाळी असते तिथं किती, मी बोलले शिवभोजनालय थाळी असते तर 10 रुपयामध्ये फुल्ल जेवण असते बघा. तिथं पण तुम्ही ट्राय करू शकता, गोरगरिबांना चांगलं आहे. तर आणि परत ज्यूस प्यायला गेले मी संध्याकाळी तिच्यासोबत. तर मला आवडतो सीताफळ, सीताफळ एक नंबर लागतं बघा. सीताफळ आणि तिनं घेतलं होतं, त्यानं घेतलं होतं चिकू. तर सीताफळ खात होते मी. तर ती फ्रेंड पण एक फ्रेंडचा बड्डे होता, त्याला वॉच घ्यायचं, तो वॉच घेतलं. तर जाता जाता ही नदी कोणती आहे तुम्ही ओळखू शकता का? क्लायमेट कसलं भारी झालं आहे बघा तुम्ही पण. तर बड्डे होता म्हणून ती फ्रेंड त्याच्यासाठी केक घेत होती. केक घेतला, घरी गेलो, केक कट केला. तर हे बघा कासव, बिचारे कासवला ह्या मुलींना काही सोडतच नव्हत्या बारक्या मुली. तर बिचारा वाईट वाटत होतं मला. तर चला एक 20 मिनटं थांबलो आणि रिटर्न आलो, कारण मला जायचं होतं बाहेर. तर येता येता आहे ना ती बोलत होती फोटो काढ, फोटो क्लिक केली ती कश, तर मी पण 2-4 फोटो काढले तिच्यासोबत. तर चला, हे मधीच कोणी तर ठेवले म्हटलं काय आहे काय माहिती ते, तर ते जाऊ द्या चला.
चला.
तर पार्सल ज्यूस घेतला आणि good night.
मंडळी, माझा ब्लॉग कसा वाटला?
Like, share, comment, subscribe. आणि काय माझ्या व्हिडिओमध्ये चुकत असेल तर मला सांगा, कारण मला अजून एवढी मी प्रो झालेलीच नाही आहे, तरी पण मी माझ्या परीनं करत आहे. काही चुकलं असेल तर माफ करा. तर चला, बाय बाय. तर भेटूया पुढच्या ब्लॉगमध्ये. Bye bye, good night.